हॅलो फ्रेंड्स, मी तुमची मैत्रीण शिल्पा. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण असाच एक फराळी पदार्थ बघत आहोत. मी कोकणातून असल्यामुळे मला कोकणातला एक प्रकार खूप प्रिय आहे, ते म्हणजे वडे. आम्ही बऱ्याच आमच्या सणाला, काही कार्यक्रमांना वडे हे करतोच, म्हणून मी आज उपवासाचे वडे तुमच्यासमोर करून दाखवलेले आहेत. आशा करते तुम्हाला हे वडे नक्कीच आवडतील आणि तुम्हीही प्रयत्न करून बघाल आणि मला त्याचा रिप्लाय नक्की कळवा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. चला तर पाहूया आपण आज हे वडे कसे करायचे आहेत ते. इथे माझी फराळी बटाट्याची भाजी आहे, ती आज थोडी उरली होती, तर मी ती वापरून वडे करणार आहे. इथे मी आलं, जिरं आणि हिरवी मिरची थोडीशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. मी उपवासाला लागणारी चारही पीठं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती तुम्ही घ्या. इथे भगरीचं पीठ आहे, साबुदाण्याचं पीठ आहे, शिंगाड्याचं आहे आणि थोडं प्रमाणात जास्त राजगिऱ्याचं आहे. माझ्याकडे फराळी भाजी उरली होती, सो मी तीच वापरलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बटाटे उकडून ते किसणीवरनं किसून वापरा.
हे उपवासाचे असल्यामुळे आपण त्याच्या व्यतिरिक्त जास्त काही घालू शकत नाही, पण ज्यांच्या घरी जे काही चालतं ते त्याच्यामध्ये ते ॲड करू शकता. इथे मी थोडीशी किंचित साखर घेतली आहे, ऑप्शनल आहे, आणि हे मीठ आहे. माझ्याकडे ही उरलेली भाजी आहे, सो मी हिला पहिलं याच्यामध्ये चांगलं मॅश करून घेणार आहे. बटाटा पण तुम्ही उकडल्यावरती किसणीवरती किसून घेऊ शकता, त्याच्यामुळे वडे आपल्याला फुलताना त्याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे मध्ये मध्ये येणार नाहीत. आपलं हे जे मिश्रण होतं भाजीचं ते व्यवस्थित आपण मुरडून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठे पण मोठा चंक वगैरे ठेवू नका.
मी यामध्ये नावाला एक छोटा चमचा दही घालते आहे. दह्यामुळे एक प्रकारचं बाइंडिंग येईल, कारण आपला बटाटो जो आहे तो खूप ड्राय झालेला आहे. जर तुमचं हे मिश्रण खूपच हलकं असेल किंवा थलथलीत असेल तर दही नाही घातलं तरीही चालेल.
बटाट्याचं मिश्रण तयार आहे आणि त्याच्यामध्ये ही चारही जी पीठं आहेत ती मी हळूहळू घालणार आहे. आणि थोडंसं मी किंचित कोमट पाणी घेतलंय, त्या आधारे मी हे पीठ जे आहे हे मळून घेणार आहे.
अगदी सुरुवातीलाच भरपूर पाणी घालू नका, नाहीतर आपलं पातळ होऊ शकतं पीठ. जसं आपण राजगिऱ्याच्या पुऱ्या करतो तसंच पण आज आपण पुऱ्या न करता वडे करणार आहोत त्या सगळ्या भरड्याचे. ही सगळी जी पिठं असतात ही थोडीशी जाडसरच असतात. राजगिऱ्याचं पीठ तर आपल्याला माहीतच आहे, ते जाडच असतं बरेच. माझ्या ह्या भाजीमध्येही मीठ होतं, त्यामुळे मी पिठाला लागेल एवढंच मीठ घेतलेलं आहे. असा हा छान गोळा आपला तयार झालेला आहे आणि आपण आज याचे वडे करणार आहोत. मी ह्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवते. अर्धा तास तरी ह्याला रेस्ट दिलं तर ह्याचं पीठ जे आहे ते हलकं होईल आणि आपल्याला वडे तळताना छान फुगून येतील वडे. मी इथे पॅनमध्ये तेल तापत ठेवलंय आणि मी ते शेंगदाण्याचं तेल ठेवलंय कारण उपवास आहे म्हणून. आणि आपण थोडासा तुपाचा हात लावायचा आहे आपल्या हाताला आणि तो हात आपण इकडे याच्यावरती आपल्या प्लास्टिकवरती लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जो वडा थापू ना तो तुटणार नाही. आणि हा मी एवढा छोटा छोटा गोळा घेतलाय. आपलं जे पीठ होतं त्याला आपण वीस मिनिटं तरी रेस्ट दिलेली आहे. आणि हा जो गोळा आपण आता घेतलाय आपल्या हातावरती, हा मस्त ह्याच्यावरती घेऊन थोडा पाण्याच्या हाताने आपण ह्याला असं फुलवूया. वडे हे जाडसरच असतात, लक्षात ठेवा. वडा कधी हा पातळ नसतो पुरीप्रमाणे, त्यामुळे थोडे जाडसर लाटा, जाडसर थापा. मस्त वडा थापलाय. आता आपली परीक्षा आहे की आपला वडा फुलतोय का. तेलही व्यवस्थित तापलंय आणि तेलामधनं चांगलेच धूर बाहेर पडतायत. तुम्ही बघू शकता आपला वडा छान मस्त गरगरीत फुगला, आपणच फुगलाय, त्याला मी काहीच केलं नाहीये. असेच आपण आपले वडे सगळे छान करून घेणार आहोत. फक्त थोडे याला सुरुवातीला टाकताना स्टोव्ह फ्लेम मोठी ठेवा, नंतर त्याची फ्लेम कमी करा, कारण विसरू नका ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ आहे आणि राजगिऱ्याचं पीठ असतं ते लगेच काळपट होतं किंवा कडवट होतं, सो तेवढी काळजी घ्या.
आपला वडा तेलात टाकल्या टाकल्या मस्त गरकन फुगलेला आहे आणि अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये तो छान खरपूस तळून तयार झालेला आहे.
मी माझ्या हाताला इथे थोडं पाणी लावले आणि तो गोळा दाबते. ह्या पिठांमध्ये तेवढं इलॅस्टिसिटी नसते जशी आपल्याला गव्हामध्ये किंवा मैद्यामध्ये असते, तांदळामध्ये असते. राजगिरा म्हणा, भगर म्हणा, हे सगळे ड्राय हे आहेत, फ्लावर्स आहेत, त्यामुळे हे असे सहज असे अगदी एकजीव होऊन थापले जाणार नाही. थोडा पाण्याचा हात लावून त्यांना त्यांच्या कडा ज्या असतात आपण ना, त्या जर अशा जर क्रॅक असतील तर एकत्र कराव्यात, कारण ते दिसायला पण चांगलं दिसतं आणि वडा पण चांगला न तुटता, क्रॅक न होता छान फुलून येतो.
बघू शकता माझा वडा मस्त थापला गेलाय असा. आता मी ह्याला उचलून तेलात टाकणार आहे. तेलात सोडताना मात्र आपण तेल जे आहे ते गरम पाहिजे. ते जर गरम नसेल तर आपला वडा हा कुस्करतो किंवा तुटतो. ते थापताना थोडे जाडसरच थापा, खूप पातळ थापायला गेलात तर ते फुटतात तेलामध्ये, कारण आतमध्ये आपण बटाटा किसून घातलेला असतो आणि आपण इकडे वडे करतोय, पुरी नाही करत आहोत. तर थोडे वडे जाडेच असतात. ह्याला आपण छान चटणीबरोबर किंवा सुक्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. हे इतपत थापलाच पाहिजे. तो खूप जास्त पातळ थापला तर तो लगेच फुटतो तेलामध्ये. तुम्ही इथे बघू शकता माझा एक जो वडा आहे हा खालून फुटलाय, कारण मी ह्याला खूप पातळ करायला गेले. आवडत असेल तर तो आपण याच्यामध्ये वड्यामध्ये लाल तिखट पावडर म्हणजे फक्त मिरची पावडर पण घालू शकतो, बाकी दुसरा कुठलाही मसाला नाही. मी फक्त जिरं घातलं याच्यामध्ये. बघू शकता आपला वडा जो आहे हा मस्त फुगलाय.
आपले मस्त खमंग upvasache vade तयार आहेत. एका कोकणी माणसाला वडे म्हणजे अगदी जीव की प्राण असतात. फराळी चटणीबरोबर आणि दह्याबरोबर तुम्ही हे वडे गरम गरम मस्त खाऊ शकता. तर अशा रेसिपी पाहण्यासाठी पाहत राहा khavayyezkatta. धन्यवाद.